सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो आता वाजलेच दुपारचे नाही सकाळचे पावणे बारा आणि घरून निघालेलो. पाऊस चालू झाला, परत थांबलो थोडा वेळ घरी. मावशींना आणायला यायचं होतं, मग आता जुन्नरला आलो. जुन्नरला आला परत पाऊस चालू. आमचा पावसाचाच दिवस जाणार आहे आज. जे पाहू शकता तुम्ही मागं पाऊस चालू आहे, इकडे मावशी आहेत. आता जायचंय आम्हाला हॉटेलवर, पण पाऊस उघडायची वाट पाहतोय, कारण की आपल्याकडे आहे किरणची टू व्हीलर. पावसात तर काय जाऊ शकत नाही भिजत. म्हणलं चला आता इथं थांबूया थोडा वेळ आडोशाला आणि मग पाऊस उघडलं का निघूया. चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता आम्ही जातो मामाच्या गावात, तिकडे दिवसभर काय काय घडते हे तुम्हाला दाखवत राहतो. आपल्या ब्लॉगला आपण चालू करूया. मावशी काय म्हणतोय पाऊस? मग पाऊस काय म्हणतोय?
पाऊस काय नाही, येऊ द्या.
<laughs>
पाऊस काय
आपण थांबलोय आडोशाला. छत्री आहे आमच्याकडे, पण काय उपयोग, गाडीवर जायचं आम्हाला. चला मित्रांनो, थोडाफार पाऊस चालू आहे, पण आपल्याला केपी मार्टला जायला पाहिजे, कारण की किरणला बोलवलंय तिथं. थोडासा भिजन पण ठीक आहे, आता इथून भिजत तिथं जाण्यापेक्षा हे आपल्या इथलं इथं ठीक आहे. मटेरियल पण घ्यायचंय, टू व्हीलरवर एवढं जमणार नाही, म्हणून म्हटलं आपलं टू व्हीलर केपी मार्टला लावा, दुपारी वगैरे आणता येईल आपल्याला. आता जाऊया आपण केपी मार्टला, तिथून मटेरियल घेऊ, भाजीपाला वगैरे घेऊ तिथून. मित्रांनो आता आम्ही आलो केपी मार्टला आणि आज आहे रविवारचा बाजार, पण पावसामुळे तुम्ही पाहू शकता पूर्ण विस्कळीत झालेलं आहे. आणि पाऊस एवढा पडलाय ना की सगळे आपापले दुकान असे झाकून ठेवण्यासाठी या ताडपत्र्यांचा वापर केलाय सगळ्यांनी. बराच पाऊस पडलाय. चला मित्रांनो, आता केपी मार्ट मध्ये जाऊ, मटेरियल घ्यायचंय ते घेऊया आपण आता. किरण आलाय आपल्याला न्यायला, पण प्रॉब्लेम एक झालाय का गिअरचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय. आता पाहूया फिटर का पहिले दाखवून आणू गाडी. किरण कुठे येशील मला न्यायला? खालचं स्टँड आहे ना, खालचं स्टँड, खालचं स्टँड पासून पण सरळ यायचं नारंगाव रोडला. तिथं मी रोड रोडलाच असेल उभा. हा, नाही तर माग मागच चल.
इंडियन पेट्रोल
त्याच्या त्याच्या अलीकडे पप्प्याची जिम आहे ना जुनी, त्याच्या तिथं पुढं.
चला मित्रांनो, आता ही गाडी घेऊन जाऊ कशी तरी आपली. रविवारचा पण बाजार आहे. आपली मोठी गाडी लावली सर्व्हिसिंगला, आता तिला गिअरचा प्रॉब्लेम झालेला आणि मग आणलं आपले एफ झेड नेण्यासाठी, जी इथं विकास दादाची इथं होती सर्व्हिसिंगला. आता आम्ही मावशींना घेतो मॉलवरून आणि डायरेक्ट जातो आपल्या मामाच्या गावाला, कारण की उशीर बराच झालाय. पाहू शकता तुम्ही, एक वाजलेत आता. चला भेटूया आपल्या मामाच्या गावाला आता. मित्रांनो, आता पोहोचलोय आपण हॉटेलवर आणि पाऊस थोडाफार थांबलेला आहे, तुम्ही पाहू शकता. पण इकडे पाहायला गेलं तर भरून पण खूप आलेले आहे, म्हणजे पाऊस पूर्णपणे थांबलेला नाहीये. एक उघाड घेतलेला आहे त्यांनी. तर तोपर्यंत आपली कामं काय काय चालू आहेत ते पण पाहून घेऊया. सकाळपासून आता पहिल्यांदा आलोय आपण, पावसामुळे यायला जमलं नाही. आपली फोर व्हीलर पण होती इंडिगो, तर ती पण लावलेली आहे आपण सर्व्हिसिंगला, कारण की तिचा घेरचा प्रॉब्लेम झालेला थोडा. मग म्हटलं पावसाळ्याच्या आधी आपलं करून घेतलं म्हणजे टेन्शन नाही. तर ती पण लावली सर्व्हिसिंगला. फॅब्रिकेशनचं काम चालू आहे, आता आपण जाऊया तिथे, काय काय काम झाले ते पाहूया. आता सगळे जेवायची सुट्टी झाली सगळ्यांची, त्याच्यामुळे सगळे जेवायला बसलेले आहेत. तर चला आता आपण कामांकडे सगळे एकदा फेरफटका मारून घेऊ. सगळ्या फळ्या मारायचं काम चालू आहे इथं, पाहू आता बऱ्यापैकी उरकलेले आहे. आणि खाली पुण्यावरून काही कस्टमर आलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल खाली ते आनंद घेतायत आपल्या प्लेग्राऊंडचा. थोड्या वेळाने येतील. आणि बायांचं पण खुरपायचं चालू आहे, त्यांची जेवायची सुट्टी झाली, जेवण करतायत आता. इथला एरिया बघा किती नीट अँड क्लीन झाला आता आपला. चला बाकीची पण कामांकडे एक चक्कर फेरफटका मारून येऊ. मित्रांनो, आता आमची Fish पार्टी चालू झालेली आहे.
या खायला तुम्ही पण Fish
किरण, कोणची मावशींची पार्टी आहे आज आम्हाला.
मावशींतर्फे.
<laughs> चला आता आपण बाहेर मस्त पावसाचं वातावरण झाले आणि त्यातून आपली Fish पार्टी.
बाहेर पाऊस पण पडतो थोडा थोडा.
चला तुम्ही पण या फिश खायला.
मस्त आहे.
मित्रांनो, परत पाऊस चालू झालेला आहे आता. थोड्या वेळ उघडलेला मगाशी, पण आता पाहू शकता तुम्ही परत पाऊस चालू झालाय. बाया आहेत खुरपायला आज आणि त्यांचं काही एवढं सकाळपासून पाऊस चालू झाल्यामुळं खुरपणं जास्त झालेलं नाही. त्यांना आता सुट्टी दिली आहे, म्हटलं उद्या या जर पाऊस नसेल तर, कारण की या पावसामध्ये कामच होणार नाही. पाहू शकता तुम्ही सगळीकडेच पाऊस आहे. पावसामुळे तशी आपली कामं पण राहतात बरीचशी. नशीब आज लाईट टिकून आहे म्हणून फॅब्रिकेशनचं तरी चालू आहे. चला बाकीची जी कामं आहेत ती पण आता घेऊ करून.
किरण चाललाय पप्पांच्या साईडवर. हा ये जाऊन. तिकडे पण बाया खुरपायला आहेत, गोण्या संपल्यात. तो म्हटला मी येतो देऊन. पाऊस मधीच येतो मधीच जातो. आता बुरबुर चालू आहे, पण ठीक आहे, कामं तर होतात आपली, बाकीच जाऊ दे. हे चाफ्याचं झाड आहे, पिवळा चाफा, इतकं छान वास येतो ह्या फुलाच्या, मस्त. आता पावसाळ्यात एकदम भारी होतील ही झाडं. पंचा साईटवर आलो आता आम्ही सिमेंट न्यायला, कारण की तिकडं जे रूमचं काम चालू आहे त्याला एक दीड गोणी सिमेंट लागत होती. मग आपली एफ झेड एक गोणी ठेवलेली आहे. आता आता ही एक गोण घेऊन जायची अर्धी. आणि आज लेण्याद्रीला गर्दी पहा किती, आज गर्दीच गर्दी आहे तिकडं. चला सिमेंट पहिले घेऊन जाऊ, नाही त्यांचं काम चालू राहील. सिमेंट उचलायचं म्हणजे लय अवघड काम आहे बा, हात कसे होतात. थांब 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 घेतो थांब, येईल का? चला आता आपण हे घेऊन जाऊया आपल्या मामाच्या गावाला. सिमेंट घेऊन आलो इथं. आता हे खड्डे भरून घ्यायचे, कारण की इथं शेड मारायचे, म्हणजे पावसाचं पाणी आतमध्ये रूममध्ये जाणार नाही. कच वगैरे घेतली सगळी, सिमेंट आले. आता भरून घेऊया हे खड्डे. एक नंबर रूम्स होतील हे, एकदम व्ही I P room. काही कस्टमर पण आहेत जे पुण्यावरून आलेत आणि काही आत्ता आलेले आहेत जे प्लेग्राऊंडमध्ये गेलेत खेळायला. वातावरण इतकं छान आहे ना की सगळ्यांना आवडतं मामाचं गाव. चला आता खुरपणाऱ्या बायांकडं पण किरण गेलेला आहे. मी आपल्या यांच्याकडं इथं लक्ष देऊ नये. किरण खाली खुरपणाऱ्या बायांकडून खुरपून घेतोय. थोडा थोडा पाऊस पडतोय नॉर्मल आता.
पहिले याचं पूर्ण होऊ दे.
हे याची हाईट किती घेणार आहे इकडून? ह्या याची
इकडे नऊ फूट, इकडं आठ इंच झाला फक्त, जास्त नाही.
एक फुटाचं द्यायचं ना डाळ मग पाणी.
खाली होईल नाही, अंतर कमी आहे ना आपलं, सातच फूट अंतर आहे.
हा हा
एक फुट लय कमी. आठ इंचाचं भरपूर होईल.
मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच आणि आपली सगळी कामं उरकलेली आहेत. फॅब्रिकेशनचं चालू आहे आता काम अजून. आणि ज्या बाया खुरपायला होत्या त्यांना आता सोडवायला जायचं कपाटवाडीला. मोठी गाडी नाही आता, किरणची आणि माझी टू व्हीलर, दोन टू व्हीलरवर सहा बाया आहेत, दोन फेऱ्या मारायला लागणार आहेत आम्हाला. चला पाहूया आता. पावसाचं पण वातावरण झालंय, त्याच्यामुळे पटकन जाऊन पटकन आलं पाहिजे. हा, जरा काम उरकली का बरं वाटतं. आणि कस्टमर पण आज दिवसभर चालूच आहे कोणी ना कोणी, म्हणजे पुण्यावरनं काय आलेली, जे अष्टविनायकचे दर्शनाला येतात ते येतात तिकडे, त्याच्यामुळे जरा बरं वाटतं. चला आता पहिलं आपण सोडून घेऊ बायांना. संध्याकाळचे वाजले सात आणि ज्या खुरपायला बाया होत्या त्यांना सोडून आलो. आणि आज रविवार होता, म्हणलं केस वगैरे कापून घेऊया, कटिंग करून घेऊया. मग केस केली, थोडीशी दाढी वगैरे कटिंग केली. कसं वाटतंय लोक आत्ताचा? चला आता थोडंसं फ्रेश होतो, कारण की कस्टमर यायला चालू होतील. चला मित्रांनो, मस्तपैकी फ्रेश झालेलो आहे. कपडे वगैरे चेंज केली, कारण की फ्रेश म्हणजे आंघोळच केली तशी ऍक्च्युली, कारण की केस कापलेली, ती केस वगैरे उडतात इकडे तिकडे, त्याच्यापेक्षा आपलं मस्त आहे की आंघोळ वगैरे केली, कपडे वगैरे चेंज केली. आणि आता पाऊस पण पडतोय थोडा थोडासा, नॉर्मल पडतोय, जास्त नाहीये. आणि एका ठिकाणी पूजा पण येते वाडीमध्ये, त्याच्यामुळे तो साऊंडचा पण आवाज येत असेल. चला आता बराच वेळ पण झालेला आहे, कस्टमर पण काही येऊन गेलेत, काही येत आहेत. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया, कारण की बाकीची पण कामं आहेत बरंच, अजून ब्लॉग घेता येतो का नाही माहित नाही, त्याच्यापेक्षा आपला ब्लॉग इथेच थांबूया. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.